परम धाम परम ब्रह्म परेशं परमेश्वरं विघ्ननिघ्नकरं शांतं पुष्टं कांतं अनंतकं सुरासुरेंद्रै सिद्धेंद्रै स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मंगलायनम. गणपतीचं स्मरण करून प्रथम आद्य पूजेचा मान ज्याला मिळालेला आहे सर्व देवांच्याकडून त्या गणपतीचं स्मरण करून आपण आपल्या फलितातील एक महत्वाच्या भागावर जी चर्चा करतो आहोत त्यावर प्रकाश टाकतो आहोत. आपण फलित शिकण्यासाठी ज्योतिषाने कशी मेहनत घेतली पाहिजे, त्याचं आचरण कसं पाहिजे हे बघून नंतर आपण नवमांशाशिवाय पर्याय नाही फलितामध्ये हेही बघितलं. आणि नवमांशाचा अभ्यास करीत असताना नेमकं फलित कसं सांगायचं, किंबहुना आपल्या जन्मपत्रिकेमध्येच आपण जेव्हा नक्षत्राचे अंश सांगतो तेव्हा त्यातच ही नवमांश कुंडली कशी अंतर्भूत झालेली आहे. त्याही पेक्षा अवकाढा चक्रामध्ये आपण जेव्हा आपल्या जन्मवेळेसच्या ग्रहाचं पद, स्थान, नक्षत्र, राशी हे सगळं निश्चित करतो तेव्हा तिथेच या नवमांश कुंडलीचा कसा जन्म होतो हे आपण चर्चा केलेली आहे. आणि आता आपण हे पण बघितलेलं आहे की राशी असती 30 अंशाची, त्यानंतर त्यामध्ये नक्षत्र असतात तीन नक्षत्र वेगवेगळ्या प्रकारे, कधी एक पाद, कधी त्रिपाद, कधी द्विपाद, कधी चतुर्थ पाद याप्रमाणे येतात. आणि त्या 3 नक्षत्रापैकी आपल्या जन्मवेळेला किंवा आपल्याकडे आलेल्या जातकाच्या जन्मवेळेला त्याला कोणतं नक्षत्र लाभतं हे अगोदर बघावं लागतं. म्हणजे राशी आहे 30 अंशाची, नक्षत्र आहे 13 अंश 20 कलाचं. मग 13 अंश 20 कलापैकी त्याला किती अंशामध्ये जन्म होण्याचं प्रारब्ध प्राप्त झालं आहे हे आपण बघतो आणि त्यानुसार त्या नक्षत्राच्या त्या विशिष्ट पदामध्ये जेव्हा त्याचा जन्म होतो तेव्हा त्याला जन्मवेळेला मिळती ती राशी, नक्षत्र हे सगळं खरं असलं तरी त्याला मिळतात त्या नक्षत्राचे 3 अंश 20 कला. आणि हे त्याचं प्रारब्ध आहे, हे लक्षात ठेवा. त्याच्या प्रारब्धाने त्याचा रवी त्या नक्षत्रात त्या पदात आहे, त्याचा चंद्र त्या विशिष्ट नक्षत्राच्या विशिष्ट पदामध्ये आहे. त्याच्या प्रारब्धानेच त्याच्या कुंडलीतील सगळे ग्रह हे विशिष्ट राशीत, विशिष्ट नक्षत्रात आणि विशिष्ट पदामध्ये आलेले आहेत. ही गोष्ट एकदा लक्षात आली की मग तुम्हाला सूक्ष्मांश म्हणजे काय हे कळायला वेळ लागणार नाही. कारण सूक्ष्मांश म्हणजे काय आहे तर त्या राशी, नक्षत्र आणि त्या पदाचा केला जाणारा सूक्ष्माति सूक्ष्म अभ्यास, सूक्ष्म अंश, सूक्ष्म अंश म्हणजे, आणि सूक्ष्म अंश इथे 3 अंश 20 कला हे घेतलेले आहेत. 30 अंशाची राशी, 13 अंश 20 अंशाचं एक नक्षत्र आणि 3 अंश 20 कलाचा एक नक्षत्राचा पाद, आणि त्याच्या प्रारब्धाने त्याच पादामध्ये त्याचा जन्म झालेला आहे. म्हणजे ते पद जर कर्क राशीचा असेल तर तो त्याचा जन्मवेळेसचा जन्मबिंदू हा कर्क नवमांशामध्ये जाईल, नवमांश कुंडलीचं कर्क लग्न येईल. तो प्रत्येक ग्रह ज्या राशीच्या, ज्या नक्षत्राच्या, ज्या पदामध्ये जन्माला आलेला आहे त्या जन्माच्या वेळेसच्या त्या ग्रहांच्या त्या पदाचंच जे काही पद नवमांश राशी आहे तीच नवमांशामध्ये त्याला मिळणार आहे. आणि मुख्य म्हणजे लग्नबिंदू महत्वाचा. लग्नबिंदूनुसार सगळे आकडे कुंडलीतले बदलतात. जर नवमांश कुंडलीमध्ये त्याला चांगलं लग्न मिळालं म्हणजे चांगला नवमांश असला तर बाकीचे ग्रहही त्या परत्वे फिरत राहतात कुंडलीत आणि आपलं आपलं स्थान निश्चित करतात. त्याप्रमाणे मग जर कर्क लग्न कर्क नवमांश किंवा नुसतं कुठलंही लग्न असो कर्क नवमांश मिळाला तर नवमांशात कर्क लग्न लग्नस्थानी टाकून आपण कर्क नवमांशाची कुंडली बनवू.
आणि मग अशा वेळेला जर त्याला त्याचा शनी कुंभेमध्ये असेल तर मग कुंभ राशी ही अष्टमात गेली, मग त्याचा शनी अष्टमात गेला आणि त्याचा भाग्याचा जो ग्रह आहे मीन राशी भाग्यात येईल आणि गुरु हा भाग्येश होईल, तेव्हा भाग्येश असलेला त्याचा ग्रह हा लाभात जाईल जर वृषभेमध्ये गुरु असला तर. म्हणजे थोडक्यात म्हणजे काय की प्रत्येक कुंडली ही ज्याप्रमाणे लग्नबिंदू असेल त्याप्रमाणे लग्नबिंदूच्या अनुसार त्याचे पुढचे आकडे टाकले जातात आणि क्लॉक वाईज हे असं अशा प्रकारचं फिरणं आपण बघतो की अँटी क्लॉक वाईज असायला हे ग्रह असे फिरतात. आणि मग त्यामुळं आपण बघतो की किती वाजले किती वाजले हे बघत असताना आपण जेव्हा अँटी क्लॉक वाईज हे असे फिरतात, क्लॉकवाईज ग्रह अँटी क्लॉकवाईज फिरतात आणि मग तेव्हा त्या ग्रहांना अँटी क्लॉकवाईज फिरत असताना कोणत्या नक्षत्राचं कोणतं पद किती अंशात मिळालेलं आहे हे आपल्या लक्षात येतं आणि कुंडली तो ग्रह तशा प्रकारे त्या राशीत बसतो आणि कुंडली ज्या राशीची असेल त्या राशीनुसार इतर राशींना कुणाला भाग्याचं स्थान मिळतं, कुणाला सप्तमाचं स्थान मिळतं, कुणाला तृतीयाचं मिळतं. म्हणजे सगळ्यात महत्वाचा जर कोण असेल तर तो आहे लग्नबिंदू. आपल्या जन्माच्या वेळेला आपल्या प्रारब्धाचं खरं प्राक्तन घेऊन कोण येतं? आपला लग्नबिंदू येतो आणि आपल्या लग्नबिंदूनुसार आपली कुंडली बदलते, म्हणजे फिरत राहते आणि आपल्या लग्नबिंदूनुसार आपली नवमांश कुंडली किंवा इतर वर्ग कुंडल्या ही बनतात. इतर ग्रह हे लग्नबिंदू जेव्हा निश्चित होतो तेव्हा त्याप्रमाणे त्यांना मिळालेल्या राशीत ते निमुटपणे त्या स्थानात जाऊन बसतात. लग्नबिंदू हा अत्यंत महत्वाचा, अत्यंत सेन्सिटिव्ह आणि अत्यंत परिणाम करणारा आहे. गोचरीचे ग्रह हे आपण चंद्राकडून पाहतो, चंद्र राशीकडून आपण पाहतो, कारण चंद्र फास्ट फिरतो म्हणून. पण गोचरीचे ग्रह सुद्धा आपण लग्नबिंदूकडून पाहायला हवेत. लग्नबिंदू हा चंद्रापेक्षाही फास्ट फिरतो. तो इतका फास्ट असल्यामुळेच, इतका जलद गतीनं फिरत असल्यामुळेच आपल्याला लग्नबिंदूकडून बघितलेलं गोचर ग्रहांचं फलितही लवकर फळाला आलेलं जाणवतं. अर्थात हा ज्याच्या त्याच्या अभ्यासाचा दृष्टिकोन आहे, परंतु तरी देखील लग्नबिंदू हा इतका महत्वाचा, इतका लहान पण इतका महान आहे तो, की तो संपूर्ण तुमच्या प्रारब्धाचं संपूर्ण चित्र त्यात गोठून आणतो. तुमच्या प्रारब्धाचा संपूर्ण इतिहास त्याच्याजवळ असतो आणि त्यानुसार तो तुमची दशमांश, नवमांश वगैरे वर्ग कुंडल्या बनवतो आणि त्यानुसारच ग्रहांना आपापल्या स्थानावर विराजमान व्हावं लागतं. मग ते नवमांश असो, द्वादशांश असो, त्रयोदशांश असो, जन्मवेळेसच्या लग्नबिंदूनुसारच आपल्याला इतर वर्ग कुंडल्याचे लग्न मिळतात. आणि ते एकदा लग्न मिळाले की मग इतर वर्ग कुंडल्यातही ग्रह कोण कोण त्या नवमांशात, द्वादशांश, त्रिशांशात आहे हे उमजत, समजत, कळतं आणि आपण तशा तशा त्या वर्ग कुंडल्या लिहितो आणि प्राक्तनाचे आराखडे वाचतो. पण खरा आपल्या प्राक्तनाचा एकमेव गोठण बिंदू आहे तो म्हणजे आपला लग्नबिंदू. आपल्या प्राक्तनाने आपल्याला तो मिळालेला आहे. आपल्या प्राक्तनाने आपल्याला ज्या प्लॅटफॉर्मवर आणून उभं केलेला आहे तो म्हणजे आपला लग्नबिंदू, ती म्हणजे आपली जन्मकुंडली. आणि त्यापेक्षाही या लग्नबिंदूतून उमलत जाणाऱ्या, जन्माला येणाऱ्या, त्वरित फलित देणाऱ्या नवमांश कुंडल्या हे आहे आपल्या प्राक्तनाचं खरं स्वरूप. प्राक्तन हे अत्यंत महत्वाचं आहे, कर्म ते त्यानंतर. कुंडलीमध्ये भाग्य अगोदर येतं, प्राक्तन अगोदर येतं आणि कर्म नंतर येतं. कारण प्राक्तनाला पूर्वीच्या तुमच्या कर्माचं ओझं घेऊन इथं यावं लागतं आणि कर्म तर तुम्ही या या जीवनात जी कराल ती कर्माची नोंद होती आणि त्या कर्माच्या फलिताचा विचार करताना फायदे किंवा तोटे देणारं लाभस्थान आपल्याला जवळच त्या कर्मबिंदूच्या पाहायला मिळतं. म्हणजे पूर्वीच्या प्राक्तनाचा घेऊन आलेला नकाशा तो लग्नबिंदू, या लग्नबिंदू म्हणजे पूर्वीच्या प्राक्तनानुसार मिळालेलं धर्मस्थान, न्यायस्थान, उच्च विद्यास्थान किंवा आपलं प्राक्तन भाग्य हे अगोदर येत नवम अंशामध्ये आणि त्यानंतर येत ते आपलं दैनंदिन कर्म जे आपल्याला या जन्मातही आणि पुढील जन्मातही त्याचा आपल्याला त्रास किंवा फायदा होतो, उपभोगावं लागतं ते. ही गोष्ट मी सांगितलेली अत्यंत महत्वाची आहे. लग्नबिंदूचं महत्व, लग्नबिंदूतून उमलणाऱ्या वर्गकुंडल्या, लग्नबिंदूतून येणारे प्रत्येक वर्गकुंडलीचे लग्नबिंदू आणि त्यानुसार ग्रहांना मिळालेली पोझिशन ही प्रत्येक कुंडलीतही आपण वाचतो, पाहतो, ऐकतो, समजतो, अनुभवतो. तर ही गोष्ट अत्यंत महत्वाची आहे आणि त्यामुळेच 13 अंश 20 कला कसं छोट छोट रूप होत जातं आणि मग ते सूक्ष्म होऊन फलिताच्या दृष्टीनं समृद्ध होतं. त्यामुळे 30 अंशाची असलेली समजा मिथुन राशी आहे किंवा 30 अंशाची मीन राशी आहे, त्यामध्ये प्रथम पाद गुरुचं नक्षत्र पूर्वा भाद्रपदाचं चतुर्थ चरण येणार, त्यानंतर 4 चरण पुष्य नक्षत्राचे म्हणजे शनीचे येणार आणि त्यानंतर पुढचे 4 चरण रेवती नक्षत्राचे म्हणजे बुधाचे येणार. रेवती नक्षत्र बुधाचं नक्षत्र आणि त्याला आलेले हे आपल्याला प्राप्त झालेले लग्नबिंदूतून उमलणारे फलिताचे अंश ते आपण ग्राह्य करतो, ते अभ्यासतो, ते नीट वाचतो, अनुभवतो, समजून घेतो आणि मग आपल्या फलिताची दिशा आपल्याला खऱ्या अर्थाने सापडते. आपण कोणत्या वाटेने कसं बोललं पाहिजे, आपण काय केलं पाहिजे याचं खरं मार्गदर्शन करणारा लग्नबिंदू हा जर अगोदर आपल्याला समजला तर निश्चितच आपण मोठ्या अशा प्रकारच्या एका अचिव्हमेंटला फलितासाठी हस्तगत केला आहे असं समजायला हरकत नाही. अरे लग्नबिंदू लग्नबिंदू म्हणजे काय असं विद्यार्थ्यांना वाटतं, सारखं लग्नबिंदूच म्हटलं जातं, पण पुढील बघा की आता कोणता ग्रह कोणत्या राशीत कोणत्या नक्षत्रात कोणत्या द्वादश अंशामध्ये आहे, त्याच्या फलिताची बाजू कशी पक्की की कमकुवत आहे, हे सगळं बघणं आवश्यक असतं. पण त्या अगोदर बघायचं आहे ते लग्नबिंदूच्या त्या अंतरंगातून उमलणार हे वर्गकुंडल्यांचं भांडार. ते एकदा आपल्या लक्षात आलं की ते कसं येतं, कुठून येतं, यांचं जन्मस्थान कोणतं, यांचा जन्मपिता कोणता, यांची जन्मजननी कोणती, हे एकदा लक्षात आलं की आपल्या लक्षात येतं की एखादा अत्यंत त्रासलेला कष्टमय जीवन असलेली व्यक्ती तुमच्याकडे आली आणि तुम्ही त्याला एखादा स्फटिक दिला तर स्फटिक हा सर्व मनोकामनापूर्तीचा ग्राहक आहे. तो तुमच्या मनाच्या संवेदना लवकर कॅप्चर करतो, त्या अट्रॅक्टिव्हपणे त्या हस्तगत करतो आणि आपल्या प्रियजनांना देतो. आणि तिथं मात्र तो बनलेला असतो एक प्रेतवत अशा प्रकारचं त्याचं वागणं वैशिष्ट्य हे होय. आणि त्यामुळेच ही गोष्ट अत्यंत महत्वाची आहे, लक्षात ठेवण्यासारखी आहे की लग्नबिंदू परत्वे आपल्याला इतर लग्नबिंदू पाहायला मिळतात, परंतु लग्नबिंदू प्रमाणे आपल्याला खरोखर सगळं पंचांग फलित पाहायला यायला हवं आपल्याला ते, कारण लग्नबिंदू हा महत्वाचा, तो मोठा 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 होतो की छोटा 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 होतो, तो आकर्षून जातो की उमलून जातो, तो कोणत्या नक्षत्रात असतो, त्याचा परिणाम काय होतो, इतर वर्ग कुंडल्यातही तो त्याच नक्षत्रातला लग्नबिंदू असतो, हे विसरू नका. हे जर तुम्ही विसरलात आणि जर तुम्ही ही भाषा वापराल की नवमांशामध्ये माझा रवी वृश्चिकेचा झालेला आहे, तर ती भाषा चूक आहे. नवमांशामध्ये तुमचं काहीही कुठेही गेलेलं नाही, तर तुम्हाला प्राप्त झालेलं आहे. फलिताची एक नौका, फलिताची एक दिशा, फलितासाठी वल्लवणं आणि स्वतःच उद्धरेत आत्मनात्मानम नात्मानम अवसेत.
स्वतःचा उद्धार स्वतःच करा आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. किती सुंदर, किती ज्ञानी, किती गोड, किती उत्तम अशा प्रकारचं हे ज्ञान आपल्याला आपल्या पूर्वजांनी दिलेलं आहे. आजपर्यंत आपण नवमांश कुंडली म्हटली की चाच पडत राहतो, कुठंतरी तक्त्यावरून ती कुंडली काढली जाते. परंतु आता आपण या सूक्ष्मांशाच्या हृदयामध्ये, उदरामध्ये शिरत आहोत, तेव्हा नवमांश कुंडलीची खरी जडणघडण आपल्या लक्षात नक्कीच आली आहे. आणि त्यामुळे आज ही संकल्पना लक्षात ठेवायची. 30 अंशाची एक राशी, 13 अंश 20 कलेचं एक नक्षत्र आणि 3 अंश 20 कलाचा एक पाद. कुठलाही ग्रह, कुठलाही लग्नबिंदू हा येतो तो एखाद्या राशी त्याच्या विशिष्ट नक्षत्रात 3 अंश 20 कलाच्या त्याच्या एका कुठल्याही पादामध्ये. आणि त्यामुळे इथं राशीचं महत्व, नक्षत्राचं महत्व हे गळून पडतं. आणि 3 अंश 20 कला या त्याच्या जन्मबिंदूच्या वेळेस किंवा त्याच्या जन्माच्या वेळेसची त्याची कुंडली आपल्याला तपासून पाहावी लागते आणि मग प्रगतीच्या वाटा उघड्या होतात. त्याशिवाय नाही. तुम्ही कितीही करा, काहीही करा, परंतु तुमच्या स्वतःच्या प्रगतीसाठी तुम्हाला हे माझं म्हणणं नक्की नीट समजायला हवं. हे जर समजलं तर डोळे झाकून तुम्हाला सगळ्या प्रकारच्या नवमांश कुंडल्या आणि त्याचं फलित लक्षात येईल. नवमांश कुंडली ही हेकेखोरपणे एकटीने वाचण्याची वस्तू नाही. ती कॉमन सगळ्यांनी एकत्र मिळून वाचली तर जय जगदंब, नाही तर एकट्याने वाचली तर त्याची तेवढी कुशाग्र बुद्धी हवे, म्हणजे मग त्या कुशाग्र बुद्धीतून त्याच्या हृदयाला पोहोचेल. अशा प्रकारचं आपण नवमांश कुंडलीतील रहस्याचा अभ्यास करत असताना असं आवाहन आपण करू शकतो की नवमांश कुंडली जर खऱ्या अर्थाने ॲल्यू बघायची असेल तर तुम्ही तुमच्या त्या ग्रहाच्या नक्षत्र बिंदूला तुम्ही कार्यशील करा, तुम्ही त्याला चलनवलनात टाका, म्हणजे तो जे काही तुम्हाला देईल, इतर वर्ग कुंडल्यातून देईल, नवमांश मधून देईल, तेव्हा तुमचे डोळे विस्फारले जातील की बाप रे, एका लग्नबिंदूच्या अंगभूत अंतरात एवढ्या गोष्टी सामावलेल्या आहेत. अहो तुमचं अख्खं जीवन सामावलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि त्यामुळं त्या असलेल्या व्यक्तीला त्या लग्नबिंदूचा इतका सखोल दर्शन त्याला जेव्हा होईल तेव्हा तो कदाचित त्या तेजाने भारून जाईल आणि तिथंच राहील. कित्येकांना ते टॉलरेट करणं शक्य होत नाही. मग ते खऱ्या अर्थाने आपल्या संपूर्ण असलेल्या कमाईचा म्हणजे विद्वत्तेचा, म्हणजे वाचनाचा, म्हणजे त्यांनी केलेल्या अनुभवातील ज्ञानग्रहणाचा खरा हिस्सा तो आपल्या प्रिय अशा प्रकारच्या शिष्याला देईल. जग हे खूप छोट आहे आणि आपल्या जीवनाचा कालावधी तर अत्यंतिकच छोटा आहे. त्यामुळं सावधान की आपल्यामुळं कुणाचं मन, पोट, शरीर दुखायला नको किंवा काही विचित्र अशा प्रकारच्या घटना घडायला नको. तर तेव्हा या उदाहरणावरून असं लक्षात येतं की आपल्याला एकंदर एका गोष्टीचा ध्यास घेऊन आपल्या येथील कार्याची परिपूर्णता करावी लागेल हे स्पष्ट होतं. तर त्यामुळं कार्याचा ध्यास, चिकाटी आणि परिश्रम या तीन गोष्टी असल्या तर माणसाला कुठेही कमी पडत नाही. कार्याचा ध्यास, चिकाटी आणि परिश्रम. परिश्रम म्हणजे प्रयत्न वाळूचे कनरगडिता तेलही गळे, अशा प्रकारचे प्रयत्न पाहिजेत. नुसतंच गेलो आणि विचारून आलो नाही तिथं कुणी माहिती द्यायला, मी आलो परत. अरे प्रयत्न कर, एकाला नाही दुसऱ्याला विचार, अनेकांना विचार. तुझ्या जवळ तोंड आहे, जीभ आहे, वाचा आहे, बोलता येत आहे, मग बोल, लोकांना विचार आणि कुठं तरी त्याची माहिती मिळेल आणि पुढे सरकशील. बोललाच नाही, नुसताच गेला आणि इकडून गेला आणि तिकडून आला, पाणी वाहिलं हल्यासारखं, तर काय उपयोग जीवनामध्ये. त्यामुळं या सगळ्या गोष्टी आपण विचारायला हव्यात.
आणि त्यामुळं या सगळ्या गोष्टींचा पत्ता घेऊन आपण या आपल्या फलिताची नेमकी नस पकडायला हवी. आणि ती नस एकदा पकडता आली की कोणता नक्षत्र, कोणता पाद आणि मग त्या नक्षत्राचे, त्या राशीचे गुणधर्म, नक्षत्राचे आणि त्या पादाचे आणि त्या पादाचा स्वामी असलेल्या ग्रहाचे, इतके जर गुणधर्म तुमच्याकडे आले नक्षत्राचे, त्या पादातील स्वामीचे, त्या पूर्ण राशी स्वामीचे, तर तुम्हाला एकंदर फलिताचा सहज सहज अंदाज येईल की नेमका काय स्वभाव आहे आणि नेमकी कशी मनोवृत्ती आहे, सात्विक, राजस की तामस, देणारा, देऊ पाहणारा की ते घेणारा, कोण आहे हा जीवनामध्ये, त्याचं स्पष्ट चित्र या ज्योतिषाच्या डोळ्यामध्ये उभं राहील आणि त्या व्यक्तीचं यथोचित वर्णन तो शब्द न शब्द खरं करू शकेल. फक्त आपल्याला मेहनत पाहिजे, सूक्ष्मांश समजले पाहिजेत आणि त्याचा कालावधी पण लक्षात आला पाहिजे. काल आणि स्थळ या गोष्टी या प्रकरणामध्ये, या विभागामध्ये अत्यंत महत्वाच्या आहे. किती काळ आणि कोणत्या स्थळी, ही गोष्ट अत्यंत महत्वाची आहे. आणि त्यानुसार आपण आपल्या एकंदर अंदाजाचा, फलिताचा, नक्षत्राच्या एकंदर व्यक्तिमत्व अभ्यासाचा एक सारांश काढतो आणि या व्यक्तीच्या मनस्थितीचा हा महत्वाचा भाग आहे हे सांगून आपण मोकळे होतो. त्यामाग अभ्यासाची भूमिका आहे, त्यामाग विचाराची एक देण आहे आणि त्यामध्ये सारासार विचार करण्याची श्रीमंती आहे. हे सगळं लक्षात घेतलं तर निश्चितच तुम्हाला नवमांश कुंडली म्हणजे काय हे लक्षात येईल. कारण एखादा ग्रह धनुराशीत असेल आणि त्याचे शेवटचे नक्षत्र 26 अंश 40 कला ते 30 अंश इथपर्यंतच शेवटचं जर त्याचा पाद असेल आणि शेवटचं कोणत्या नक्षत्राचं चरण तिथं आहे हे जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की अत्यंत काकुळतीला येऊन ग्रहांची क्षमा मागणार व्यक्तिमत्व आणि ग्रहावर कुरघोडी करू पाहणार व्यक्तिमत्व. तर त्यामुळं या नवमांशामधील राशीचा, नक्षत्राचा आणि फलिताचा अभ्यास यू यू केला जाईल, लक्षात राहील आणि तुम्ही उत्तम ज्योतिषी होऊ शकता. पण त्यासाठी अभ्यासायचे आहे ते सूक्ष्मांश. त्यामुळे सूक्ष्मांशाची ही गोष्ट आज तुम्ही एवढी लक्षात ठेवली तरी पुरे की 30 अंशाची एक राशी, 13 अंश 20 अंशाचं एक नक्षत्र आणि 3 अंश 20 कलाची एक पाद त्या नक्षत्राचा, तो त्या ग्रहासाठी, त्या लग्नबिंदूसाठी महत्वाचा आहे, ज्याच्या उदरामध्ये सगळ्या प्रकारच्या फलिताची गोठवण आहे. तुमच्या प्राक्तनाचा नकाशा त्याच्या हृदयात आहे आणि तुमच्या एकंदर असलेल्या फलित शाखेचा आत्मा त्याच्यामध्ये आहे. म्हणून नवमांश रहस्य नो रहस्य, तो आहे आत्मा आणि आत्म्याचं रहस्य एक केव्हाही उलगडत नाही, पण उलगडण्याचा प्रयत्न करायला हवा. त्यामुळं काय आहे हा आत्मा, कसं सांगतो आहे हा फलित, इकडं आता तुमची उत्सुकता लागून राहिली असेल. त्यामुळं याच्या पुढचा भाग आपण उद्या बघूयात. धन्यवाद, धन्यवाद वेदचक्षुला आणि तुम्हा.